टायटलवरून समजलंच असेल मी गारवा करणार आहे आणि तो आज गारवा करणार आहे आणि तुमच्याशी शेअर करेन. तर आमच्या इथे ना कार्यक्रम असले की असे गारवे करतात. मग नात्यातली म्हणजे रिलेटिव्ज असू देत किंवा आपली जवळपासची जोडलेली माणसं, तर अशी माणसं आपण गारवे घेऊन जायचं असतं कार्यक्रमाला. तर गारव्यामध्ये काय काय करायचं असतं किंवा कसा करायचा असतो ते सगळं शेअर करेन. इथे बोलताना दिसते ना, तर थोडंफार साहित्य आणायचं आहे ते सांगत होते.
लसूण पेस्ट आहे, कारण जेव्हा गारव्याला देतात ना कढी तेव्हा म्हणजे मिरची घालायची नाही, तिखट पदार्थ द्यायचा नाही. वडी वगैरे घालतो आपण, पण कढी द्यायची जेव्हा तर तेव्हा मिरची न घालता आम्ही करतो. तर ते दाखवते.
आता इथे मी पहिल्यांदा कढी करून घेते, बाकीचं नंतर करणार. म्हणजे कढी थंड होईल, न्यायला वगैरे बरं पडतं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर हे करते नंतर त्याला कढीपेक्षा आंबील म्हणावं, कारण कार्यक्रमाला आपण नेतो ना तर त्याला आंबील म्हणतात. आणि पूर्वी कसं करायचं, ताकाला पीठ लावायची, हळद घालायची, मीठ घालायचं आणि लसूण वगैरे एकतर फोडणी ती टाकायची किंवा लसूण वगैरे लावूनच तसं ठेवायचं, असं असायचं. आता जवळजवळ कढी आपण करतो त्या पद्धतीनेच करतात, फक्त त्यामध्ये मिरची नाही, नाहीतर त्याप्रमाणेच सगळं करतात. तर हा गारवा जो केला जातो ना, तर तो कशासाठी नेला जातो किंवा त्यात बेसिक गोष्टी कोणत्या कराव्या लागतात हे सगळं शेअर करते. कारण होतं कसं, आमच्या भागात ही पद्धत आहे, पण काही जणांनी ऐकलेला असतो हा शब्द गारवा वगैरे, पण भागात पद्धत नसते, पाहिलेलं असतं किंवा ऐकलेलं असतं, मग काय असतं कसं असतं, तर त्यासाठी म्हटलं शेअर करावं. तर गारवा यासाठी नेतात की कार्यक्रम आहे आणि तर तो शुभ कार्यक्रम आहे आणि त्यासाठी तो जो कार्यक्रम आहे तो शांततापूर्ण मंगलमय वातावरणात सोहळा पार पडावा यासाठी सदिच्छा म्हणून आपण हा गारवा असा न्यायचा असतो. तर या गारव्यामध्ये अगदी मुख्य ज्या गोष्टी लागतात त्या कोणत्या, तर दही भात हा एक महत्त्वाचा असतो. त्याचबरोबर ही जी मी आंबील करते ना ती, आणि घुगऱ्या, नंतर ते दाखवते कसं करणार, तर त्या घुगऱ्या आणि एखादा गोड पदार्थ, तर हे महत्त्वाचे असतात. आणि त्याबरोबर मग आपण कपडे वगैरे करायचे असतात त्यांना. आता पदार्थामध्ये करायला गेलं तर आणि भरपूर करता येतं की बाबा वडी करतात किंवा भाज्या असतात, पालेभाज्या, चटण्या वेगवेगळ्या किंवा लोणची असतात. गोड पदार्थांमध्ये आपल्याला लाडू वगैरे किंवा खाजा, जिलेबी किंवा पुरणपोळीचा स्वयंपाक असं आपण काही नेऊ शकतो. हे जे सगळे पदार्थ नेतो त्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे दहीभात, आंबील आणि घुगऱ्या हे महत्त्वाचं असतं. जे तर बाकीचं आपण काही नेऊ देत, पण हे बाकीचे पदार्थ हे एवढे मी जे सांगितले ना बेसिक जे, ते न्यायचेच. तर आलं लसूण पेस्ट करून घेतली बघा. आणि जे ताक आणलेलं ना, ताक विकत आणलेलं, तर त्याला मी बेसनचं पीठ लावून घेतलं आणि आता फोडणी करते. तर फोडणीमध्ये तेल, जिरे, मोहरी, आलं लसूण पेस्ट आणि कढीपत्ता हे सगळं घालून जरासं परतलं. हा व्हिडिओ आहे ना तो आधी शूट केलेला आहे, कारण कालच्या ह्याच्यात मी म्हटलं ना की तब्येतही बरी नव्हती आणि हा कार्यक्रमही त्याच दरम्यान होता. आणि कार्यक्रम असले कसं होतं, एक 8 दिवस तरी जवळचा कार्यक्रम असले की एक 8 दिवस तरी त्यात जातात. आणि एक दोन ठिकाणी कार्यक्रम वेगवेगळ्या ठिकाणी जायचे होतं. मग म्हटलं सगळंच आहे, कारण तब्येतही बरी नव्हती किंवा कार्यक्रमही होते, त्यामुळे महिनाभर माझे व्हिडिओ येत नव्हते. त्यामुळे थोडंफार मी शूट जे केलेलं आहे ना, म्हटलं गारवा कसा असतो काय असतो ते म्हटलं थोडंफार तरी दाखवावं म्हणून म्हटलं शूट करावा. तर या गारव्याबरोबरच ना अहेर दिलेले आहे, म्हणजे काही ठिकाणी अहेर म्हणतात, काही ठिकाणी त्याला पोशाख, काही ठिकाणी पेहरावा म्हणतात, म्हणजेच कपडे. प्रत्येक फक्त होतं कसं, प्रत्येक ठिकाणी याला शब्द वेगवेगळा असतो आणि पद्धती पण काय होतात प्रत्येक भागाप्रमाणे वेगवेगळ्या असतात. आणि आपल्याला यूट्यूबमुळे आता अगदी सगळं खरोखर जग जवळ आल्यासारखं वाटतं, कारण प्रत्येक ठिकाणच्या वेगळ्या पद्धती आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तर आंबीलमध्ये बघा मी नंतर हळद टाकली, हिंग टाकलं थोडासा आणि जे ताक आपण पीठ लावून घेतलेलं होतं ना ते त्यामध्ये ओतलं, थोडीशी साखर पण घातली आणि नंतर कोथिंबीर घालेन. तर ह्या आंबील जी असते ना या कार्यक्रमाला इतकी सुंदर त्याची चव असते, मस्त अगदी होते. आपण घरात करतो ना त्याच्यापेक्षा हे जी कार्यक्रमाला जी आपण आंबील करून देतो त्याची चवच वेगळी असते. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. आता कढी मस्तपैकी उकळू देत, तोपर्यंत कुकर लावून घेते, कारण मला घुगऱ्याही लावायच्या आहेत आणि भात लावून घेते, कारण दहीभात न्यायचा असतो. तर ज्या घुगऱ्या मी म्हणते ना, तर ते काल रात्री मी भिजत घातलेलं होतं. तर त्यात शेंगदाणे, जोंधळे म्हणजे ज्वारी किंवा हरभरे किंवा चणे असं म्हणजे 5 प्रकारचे घालायचे आणि ते भिजत घातलेले. तर त्यातलं आता पाणी काढून टाकते आणि ते कुकरला लावते आणि कुकरमधून शिजवून घेतलं ना की मग आणि 4-5 शिट्ट्या, जरा जास्त शिट्ट्या करायच्या म्हणजे छानपैकी शिजून येतं. आणि मग ते त्यातलं पाणी सगळं जे आपण घातलेलं असतं शिजवण्यासाठी पाणी सगळं निथळून काढायचं, त्यात मीठ घालायचं, जे इथे आपल्या घुगऱ्या मग तयार होतात. तर आता हे सगळं कुकरला लावून घेणार आहे, तर त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आता. तर आता सांगते कार्यक्रम काय आहे, एवढा वेळ सांगते कार्यक्रम आहे म्हणून. तर कार्यक्रम असा आहे की तर लग्न आहे, भाचीचं लग्न आहे, तर माहेरचा गारवा म्हणून मग ते मी करून घेते. आपल्या काही मैत्रिणींनी ओळखलंही असेल, कारण मेहंदी काढलेली दिसत होती हातावर, कारण मेहंदी वगैरे लावून घेतलेली होती. मेहंदीचा कार्यक्रम वगैरे झालेला आहे. आणि हा जो गारवा आहे ना तो मी हळदी दिवशी नेत होते, म्हणजे नेलेला आहे हळदी दिवशी.
आंबीलाही करून झालेली आहे, चांगली त्याला उकळी होते आणि कुकरही लावून झालेलं आहे. तर तोपर्यंत मी तुम्हाला जे काय मी अहेर करणार आहे, म्हणजे पोशाख जो काही पेरावा घेतलेला आहे ना, तर ते दाखवते आणि गारवा आपण कसा बांधायचा असतो तर तेही दाखवते.
हे कापड आहे आता जे गारवा बांधणार ना आपण त्यासाठी आहे. तर कढी केलेली दाखवलंच आणि कुकर लावला आहे, त्यात भात आणि घुगरे असतात घ्यायच्या त्या आणि दही नंतर मिक्स करून घेणार ते म्हणतात ती कढी नेणार आहे. तर खरेदी केली त्या दिवशी भरपूर पाऊस होता, नाही तर मी शेअर करणार होते खरेदी करताना, भरपूर पाऊस होता. मग ते छत्री हे असं मी तुम्हाला म्हटलंच पावसाळ्यात खूप हे होतं, तर त्यामुळे तेव्हा शेअर केलं नाही. म्हणून म्हटलं आत्ता काय काय करतो आम्ही ते दाखवतो. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या असतात पद्धती. तर हे ना, तर ही नणंदबाईंना साडी आहे ही घेतलेली, कारण हिरव्या कलरवर वगैरे घ्यायची, कारण ती कसं आहे नवरीच्या आईला किंवा नवऱ्याच्या आईला आणि माहेरचा आहे ना हा पेराव, त्यामुळे हिरव्या कलरवर, मग हिरवा असतोच बहुतेक, मग म्हटलं हा त्याच शेडमध्ये जरा असा म्हटलं मेहंदी कलर असू देत म्हटलं, पीस असतो त्यात पण आपण पीस हे करायचे घालायचे. तर आणि त्यांना कपडे त्यांच्या मिस्टरांना म्हणजे नवरीच्या वडिलांना. तर हा माहेरचा पेहरावा आमचा असा असतो. आणि त्यांचं कसं आहे, त्यांच्या सासूबाई आहे आणि जाऊबाई वगैरे, तर त्यांना अशा साड्या, त्यांच्या दिरांना वगैरे टॉवेल टोपी साड्या असं हे सगळं आहे. आणि ह्यावर एक टॉवेल टोपी अजून घालायची आणि नारळ वगैरे ह्यात घालायचे आणि पानं, खाऊची पानं, सुपाऱ्या, नारळ हे असं घ्यायचं आणि त्यांना द्यायचं. ह्यात टॉवेल टोपी वगैरे सगळं आहे, अशी टॉवेल टोपी सगळ्या त्यात तेवढं एक काढायचं आहे, एक हे करते. आणि हे आता असं भरूनच ठेवलं आहे म्हणजे नेण्याच्या दृष्टीने. आणि आता गारवा कसा भरतात ते दाखवते. तर हे पेराव्याचं साहित्य झालं त्यांचं. तर त्यांना दोन जाऊबाई आहेत आणि सासूबाई असं त्यांचं सगळं हे केलेलं आहे. आणि नारळ सगळे, कारण ह्याच्यात पण आपल्याला नारळ आम्ही घालतो ह्याच्यात. खूप ठिकाणी जिथं भरत असणार ना तिथं असं घालत असतं. ह्यात एक ओटी वेगळीच द्यायची ती, आणि ह्यांची प्रत्येकाचं ते वेगवेगळे नारळ वगैरे द्यायचे. तर ते म्हणून नारळाची पिशवी सेपरेटच करणार. तर हे अशी दुरडी, ही अशी दुरडी आहे आणि यात पेपर घातले मी, आता यात तांदूळ घालणार, मग ही अशी केळी भरणार, हळदी कुंकू त्याची पुढं, हळदी कुंकवाच्या पुड्या किंवा हळदी कुंकू आपण पाकिट आणलं तरी चालतं, आणि ओटी एक असं ठेवायचं. आणि हे मगाशी कापड दाखवलं ना, त्याने हे बांधायचं आणि आपण न्यायचं, हळदी कुंकू वगैरे लावून हे न्यायचं, अशी आहे पद्धत. आणि ते पण घ्यायचं आंबील वगैरे ते सगळं घ्यायचं, म्हणजे आंबील म्हणतात, कढी म्हणण्यापेक्षा आंबील म्हणतात त्याला. तर हे भरून घेते आता.
असे तांदूळ घालायचे, थोडे घालायचे असतात.
तर या दुरडीमध्ये ही केळी पॅक केली ना, म्हणजे केळी भरली की कापड जे मगाशी दाखवलं व्हाईट कापड, तर त्याने ते पॅक करायचं, गाठ वगैरे बांधायची, त्याला हळदी कुंकू लावायचं आणि ते न्यायचं असतं आपण. तर ती केलेली क्लिप पण ते काय झालेलं, दुसऱ्या फोनमध्ये केलं ते शूट आणि ती क्लिप डिलीट झाली, त्यामुळे ते दाखवता येत नाही मला. आणि तसंही कार्यक्रम होणं बरेच दिवस झाले, त्यामुळे ती क्लिप अशी छोटी नंतर केलेली ती बांधल्यावर वगैरे, तेव्हा ती लक्षात आली नाही आणि ती डिलीट झाली असं झालं. आता ही केळी किंवा फळं आपण घेतली तरी आपण असं दुरडीत वगैरे बांधतो. आता हे आम्ही कपडे वगैरे घेतले ते आता पिशवीतून म्हणजे बॅगेतूनच नेणार आहे. पण परातीत वगैरे पूर्वी बांधून न्यायची किंवा आता लाडू वगैरे पोळ्या जरी केले ना तरी डब्यात घेतात आणि त्या डब्याला अशी गाठ बांधतात कापडाने, असंही केलं तरी पण चालतं. असं काय दुरडीच पाहिजे असं काय नाही. आता ही केळी आहेत डब्यात वगैरे किंवा पिशवीत कसं हे करायचं, म्हणून मी दुरडीमध्ये हे पॅक करून घेणार आहे.
ते भरून घेतले. आता ह्याला ते बांधेन आणि हळद कुंकूची पुड्या घालते, एक ओटी घालते, एवढंच घेऊन जा.
आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. आणि आता लाईक केल्यावर ना हाईप म्हणून बटन येतं, तर त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर पॉईंट्स पण येतात, तर ते पॉईंट्सही द्या. त्या लाईक, हाईप आणि पॉईंटमुळे ना आपलं चॅनल ग्रो होण्यासाठी मदत होईल आणि त्यासाठी कोणतेही चार्जेस नाही आहेत किंवा पैसे आपल्याला पे करावे लागत नाही आहेत. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.